रुपये होते, आज शंभरच्या पुढे गेले. दहा वर्षांपूर्वी जे सोनं सव्वीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये होतं, आज एक लाख चौदा हजाराच्या पुढे गेलं. तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, तिच्या किमतीत तीस टक्क्यांपेक्षा जास्त वाढ गेल्या दहा वर्षात झाली. नोकरदारांचे पगार वाढले. आमदारांचा पगार दहा वर्षांपूर्वी पन्नास हजार ते ऐंशी हजार रुपये प्रति महिना होता, तो आता एक लाख ते तीन लाखापर्यंत पोहोचला. म्हणजे सरासरी अडीचशे टक्क्यांची वाढ झाली. पण शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दहा वर्षापूर्वी ज्या कांद्याला सरासरी पंचवीस रुपये किलोचा दर होता, त्याचा भाव आज दहा रुपये किलो झालाय. सोयाबीन दहा वर्षांपूर्वी चार हजार ते साडेचार हजार रुपये क्विंटल होतं, त्याचे भाव आजही तेच आहेत. साहेब, ही परिस्थिती फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत का? बाकी सगळं सोडा हो, आम्ही शेतकरी ज्या दुकानातून खत बियाणं विकत घेतो ना, ते दुकानदार आमच्या कमिशनवर परदेश दौरे करतायत साहेब. पण आम्ही शेतकरी मुंबईचा किनारा सुद्धा बघू शकत नाही. मुंबई सोडा, जिल्ह्याचं ठिकाण सुद्धा शेतकरी सहा सहा महिने पाहू शकत नाही. इथल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती आहे. आमचं हे गाराणं तुमच्या कार्यक्रमात नक्की मांडा. राज्यातला शेतकरी आज अस्वस्थ आहे, त्याच्यावर अक्षरशः आभाळ कोसळलं. रानावर, शिवारावर, गावावर दुःखाचे ढग दाटून आले. या काळात जिथं डोलणारी पिकं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट.